लोकगौरव राष्ट्रीय एकात्मता परिषद मुंबई व टी.एम.जी क्रिएशन्स यांच्या संयुक्त विद्यमाने पाचव्या वर्धापन दिनानिमित्त टी.एम.जी महागौरव सोहळा राष्ट्रीय टी.एम.जी पीस अँबॅसेडर आयकॉनिक पुरस्कार राज्यस्तरीय टी.एम.जी अनमोल कार्यगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता मुंबई स्थळ मराठी पत्रकार संघ, पत्रकार भवन, मुंबईला करण्यात आले होते. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील कार्य करणाऱ्या अनमोल रत्नाचा पुरस्कार देऊन सन्मानित केले. यामध्ये अमरावतीचा सुपुत्र लेखक दिग्दर्शक सागर भोगे यांच्या कलाक्षेत्रातील कार्याला बघून टी.एम.जी अनमोल कार्यगौरव पुरस्कार 2024 हा पुरस्कार देवेंद्र भुजबळ, संचालक, माहिती विभाग, महाराष्ट्र शासन, झाकीर खान, चित्रपट, टीव्ही हास्य अभिनेते, प्रमुख अतिथी जयवंत वाडकर, प्रसिद्ध चित्रपट अभिनेते, स्वागताध्यक्ष डॉक्टर राजेश येवले, शिक्षणतज्ज्ञ तथा अध्यक्ष, Board of Studies English, Doctor Jalinder Mahadik, विशेष अधीक्षक, महाराष्ट्र शासन, कुणाल भोईर, ज्येष्ठ उद्योगपती, सुनीता नाशिककर, अंकुर वाढवे, चित्रपट व टीव्ही अभिनेते, अमृता उत्तरवार, चित्रपट अभिनेत्री, पोलीस उपअधीक्षक मोहन बडगुजर, अध्यक्ष, आयकॉन फाउंडेशन इंडिया तथा ज्येष्ठ समाजसेवक, सिम्मी शकीला शेख, संचालिका, रेड प्लॅनेट, प्रमुख आयोजक सलमा खान, सहसंस्थापिका, प्रमुख समन्वयक डॉक्टर शैलेंद्र पवार, लेखक व गीतकार, फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी संकल्पना व नियोजन एन.डी. खान, संस्थापक MLKSS व ABF या सर्व मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. याआधीही सागर भोगे यांना त्यांच्या कलाक्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल अनेक पुरस्कार मिळून विविध ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. विशेषतः नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच टी.एम.जी अनमोल कार्यगौरव पुरस्कार 2024 सागर भोगे यांना मिळाल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.